नमस्कार, आपण पाहत आहात संघर्ष न्यूज चॅनल. कॉस्मोग्लोबल मानव अधिकार असोसिएशन ऑफ इंडिया व वि आर अबेल संघटनेने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आरोग्य शिबिर आयोजित केले. प्रमुख पाहुणे म्हणून महेश गायकवाड साहेब उपस्थित होते. त्यांना संस्थेतर्फे Warrior Fighting for Human Rights पुरस्कार देऊन सन्मानित केले गेले. त्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार व दीप प्रज्वलन करून आरतीचे गायन करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश कांबळे साहेब यांनी उपस्थित सहकारी व डॉक्टर व त्यांचे टीमचे संघटनेतर्फे पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला गेला. उपस्थित आरोग्य शिबिराचा लाभ घेणारे महिला व पुरुष यांनी आपली मतं व्यक्त केली आहे.
कॉस्मो ग्लोबल मानव अधिकार विचार संघ असोसिएशन यांच्या माध्यमातून आज मला त्यांनी पुरस्कार दिला, त्याबद्दल धन्यवाद देतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार शिवजयंती आहे. याचं औचित्य साधून मला या ठिकाणी पुरस्कार दिला. आपल्या सर्व टीमचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि कांबळे साहेबांनी या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलंय. मी अनेक वर्षापासून बघतोय, म्हणजे शाळेत जायचा रस्ता हाच माझा. अनेक वर्षापासून कांबळे साहेब या ठिकाणी समाजकारण करतायत, लोकांच्या अडीअडचणी सोडवत आहेत. त्याचप्रमाणे लोकांच्या आरोग्यासाठी अनेक अशा शिबिरं त्यांनी या ठिकाणी आयोजित केली. कुठे गाजावाजा नाही, काय नाही, मोठेपणा नाही. म्हणजे समाजकार्यामध्ये अतिशय बारकाईने काम करणारे व्यक्तिमत्व हे कांबळे साहेब आहेत आपले. मला वाटतं की अशी माणसं राजकारणात आली पाहिजे.
मी आज इथून आलेलो आहे बोरिवलीवरनं. खास वि आर एबल आणि कॉस्मो ग्लोबल या संस्थेने इथं जे आरोग्य शिबिर लावलेलं आहे, त्याचा लाभ घ्यायला आलेलो आहे.
कॉस्मो ग्लोबल मानवाधिकार विचार संगम असोसिएशन यांच्या वर्धापन दिनानिमित्त आज दिनांक 17 मार्च 2025 रोजी, त्याचप्रमाणे AR able foundation यांच्या संयुक्त विद्यमाने आज आरोग्य शिबिर मानवाधिकार विचार संगमच्या माध्यमातून राबवण्यात आलेले आहे आणि येथील नागरिकांचा प्रचंड म्हणजे प्रतिसाद मिळत आहे. आणि आरोग्य शिबिर ठेवल्यामुळे तळागाळातल्या लोकांना सर्वांना त्याचा फायदा झालेला आहे. आणि त्याबद्दल कॉस्मो ग्लोबल मानवाधिकार विचार संगम यांचे मी आभार मानतो.
कॉस्मो ग्लोबल मानवाधिकार विचार मंचने संगमने जो कार्यक्रम आयोजित केला आहे, हा फार चांगला पुण्याचा कार्यक्रम आहे आणि माणसाला सुख मिळते.
खूप पुण्याचं काम आहे. असं कार्यक्रम सगळेच लोक भरवत नाही, मोफत आहे. मुख्य गोष्ट म्हणजे खूप चांगली गोष्ट म्हणजे गरीबातला गरीब माणूस पण इथे उपचार करू शकतो. त्याला उपचार करणं शक्य होत नाही पैसे देऊन, तो पण इथे उपचार करू शकतो. त्यामुळे ह्यांना पुण्य लाभेल ह्या कार्याला, त्या कार्याला त्यांच्या कायम हे कार्य त्यांचं चालू चालू राहते प्रत्येक वर्षाला. तर त्यांना संधी मिळेल तेव्हा हे हा उपक्रम राबवत राहू दे असं मला वाटतं.
शुगर तपासायला आली आणि मला बीपीचे वगैरे त्रास आहे आणि शुगरचा त्रास आहे.